शुक्रवार रोजी पंतप्रधान TB मुक्त भारत अभियानांतर्गत मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेच्या 50 क्षयरुग्णांना दत्तक घेऊन त्यांना फूड बास्केटचे वितरण लासूर स्टेशन येथील आरोग्यवर्धिनी केंद्रात करण्यात आले आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभय धारणकर हे होते. वैजापूर येथील सामाजिक कार्यकर्ता श्री राजपूत, MGVC Annapurna madam, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गणेश कल्याणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर तुपे, वैद्यकीय अधिकारी श्रीमती सूर्यवंशी ह्या उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्ता व क्षयरुग्णांना मार्गदर्शन करताना डॉक्टर अभय धारणकर यांनी क्षयरुग्णांना औषधोपचारासोबत आहाराचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत सर्व महागडे औषध उपचार मोफत उपलब्ध करून दिले जातील. तसेच रुग्णांनी व्यवस्थित आहार घ्यावा म्हणून दरमहा उपचार सुरू असेपर्यंत 500 रुपये रुग्णांच्या बँक खात्यात जमा केले जातील असे देखील सांगितले. कार्यक्रमाला सुरुवातीला श्री राजपूत यांनी क्षयरुग्णांना मार्गदर्शन करताना त्यांचे वैयक्तिक अनुभव सांगितले. तसेच क्षयरोग संपूर्ण बरा होतो हे पटवून दिल्यानंतर अधिकारी डॉक्टर गणेश कल्याणकर यांनी जिल्हा क्षयरोग मुक्तीच्या दिशेने कशी वाटचाल करीत आहे याबाबत माहिती सांगितली. तसेच क्षयरोग मुक्त छत्रपती संभाजीनगर करण्यासाठी सुरू असलेल्या विविध बाबींवर आणि त्यामध्ये सामान्य जनतेच्या आणि सर्वांचे एकजुटीने कसे काम केले म्हणजे जिल्हा क्षयरोग मुक्त होईल याबाबत विचार मांडले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.